नमस्कार, आज आपण इथं साखरेसोबतच 2 चमचे गूळ घालून मस्त अशी तांदळाची खीर करणार आहोत. गूळ घालून जर ही खीर केली ना तरीसुद्धा ही अजिबात फुटत नाही आणि चवीला म्हणाल तर खूप छान होते. ही खीर खाताना गुळाची जी टेस्ट येते ना मस्तच येते. इथे 1 लिटर दुधाची मी खीर करणार आहे. त्यासाठी मी इथे 7 चमचे तांदूळ घेतलेत. हे तांदूळ आपण नेहमीच्या भातासाठी जे वापरतो ना तेच तांदूळ मी आता इथे घेतलेत. चमच्याने म्हणाल तर 7 चमचे आहेत आणि वाटीने म्हणाल तर बरोबर अर्धी वाटी हे तांदूळ आहेत. आता हे तांदूळ आपण आता स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. आणि इथे मी कुकर गरम करत ठेवला आहे, त्यामध्येच मी टाकते 2 चमचे तूप आणि आपण जो धुवून घेतलेले तांदूळ आहेत ना ते आपण आधी शिजवून घेणार आहेत. त्यासाठी मी हे तांदूळ या कुकरमध्ये टाकून मस्त असं परतून घ्यायचे. हे तांदूळ अगदी कडक होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचे. तुम्ही इथे बघू शकता आपले हे तांदूळ मस्त असे कडक झालेले आहेत आणि त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. मस्त असे मोकळे मोकळे तांदूळ झालेले आहेत. इथे हे तांदूळ आपल्याला करपवायचे नाहीत, फक्त आपल्याला हे तांदूळ त्याचा कलर बदलेपर्यंत आणि कडक होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यामध्ये आपण भात शिजेल ना इतपत पाणी टाकायचे, म्हणजे आपण नेहमीचा बस भात जसा शिजवतो ना त्याच पद्धतीने आपण हा भात शिजवायचे. थोडासा मऊसूद भात झालात ना तरीसुद्धा चालेल. आता कुकरच्या 3 शिट्ट्या आपण इथे करून घेऊया. 3 शिट्ट्यांमध्येच हा भात मस्त असा झाला आहे आणि मी थंडसुद्धा करून घेतला आहे. आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेणार. त्यासाठी सर्व भात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये आपण इथे दुधावरची जी साई असते ना तीसुद्धा आपण इथे टाकायची. आता इथे माझ्याकडे 1 चमचा दुधाची साई होती म्हणून मी इथे 1 चमचा दुधाची साई टाकते. पण जर तुमच्याकडे 1 वाटी साई असेल ना तर 1 वाटी साई इथे टाका. आणि इथे मी 2 चमचे गूळ टाकते. गूळ टाकताना केमिकल विरहित जो गूळ असतो ना तोच आपल्याला इथे टाकायची. अर्धी वाटी मी इथे साखर टाकली. फक्त लक्षात ठेवा इथे साईचं प्रमाण तुम्ही जास्त घ्या, जेवढी तुम्ही साई वापराल ना तेवढीच ही खीर क्रीमी आणि मलाईदार होते. आता हे तांदूळ मी मिक्सरला बारीक करून घेतले. बारीक करताना असे खूप दाणे दाणे नाही ठेवायचे आणि अगदीसुद्धा बारीक नाही करायची. जर आपण खूप भात भात असं ठेवलं ना तर ते एकजीव होत नाहीत. भात एकीकडे आणि दूध एकीकडे असं होतं, म्हणजे दूध भात खाल्ल्यासारखं होतं. तुम्ही इथे बघा ह्या पद्धतीने आपल्याला हे तांदूळ मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचे. त्याचा कलर तुम्ही इथे बघा मस्त असा आला आहे. आता आपण त्याला चटका देऊन घेऊया. त्यासाठी मी ह्या कुकरमध्ये, ज्या कुकरमध्ये आपण आता तांदूळ शिजून घेतले होते ना त्याच कुकरमध्ये मी 2 चमचे पुन्हा एकदा तूप टाकते. आपण आधीसुद्धा 2 चमचे तूप टाकलं आणि आतासुद्धा आपण 2 चमचे तूप टाकणार आहोत. आणि हा भात आपण ह्या तुपामध्ये सतत असं परतून घ्यायचे, म्हणजे साईडनी ना असं तूप सुटेपर्यंत आपण हा भात सतत हलवत राहायचे. थोडंसं खाली हा भात चिकटतं त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं सतत आपण हे हलवत राहायचे. तुम्ही इथे बघा आता साईडनी मस्त असा तूप सुटलेला आहे. त्यामध्ये आता आपण दूध टाकूया. दूध टाकताना आधी थोडासा दूध टाकायचा आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे त्या दुधामध्ये ना ह्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या व्यवस्थित अशा थोड्याशा दुधामध्ये त्या पटकन अशा फुटल्या जातात. आपण जर एकदम दूध टाकलात ना तर त्या गुठळ्या फुटायला थोडंसं वेळ लागतो. तुम्ही इथे बघा आता आपला हा दूध आणि जो शिजवून घेतलेला भात होता ना तो मस्त एकजीव झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण बाकीचा दूध टाकून घेऊया.
जर तुम्हाला वाटलं की अजूनही गुठळ्या आहेत तर काय करायचं, त्या थोड्याशा गुठळ्या घ्यायच्या आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, त्यामध्ये थोडंसं दूध टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. ही खीर बनवण्यासाठी तुम्ही जेव्हा गूळ वापरता ना तेव्हा तो केमिकल विरहित असावा, म्हणजे जो पिवळ्या कलरचा गूळ असतो ना तो तिथे आपण अजिबात वापरायचा नाही, नाहीतर तुमची ही खीर फुटू शकते. मला जर ही खीर जास्त गोड हवी असेल ना तर तुम्ही इथे साखर आणखीन 1 ते 2 चमचे टाकू शकता. साखरेसोबत मी यामध्ये फक्त 2 चमचेच गूळ टाकलाय, त्यामुळे ही खीर खाताना जी गुळाची चव येते ना एकदम भारी लागते. आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स टाकायचे. या खीरेमध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स नाही टाकलेत ना तरीसुद्धा चालेल. आणि वेलची पावडर टाकायची आणि जायफळ आपण इथे किसून टाकायचे. वेलचीची पावडर आणि जायफळ आपण यामध्ये शेवटला टाकायचं, म्हणजे त्याचा स्वाद आहे ना तो चांगला टिकून राहतो. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जरी तुम्हाला ही खीर पातळ वाटत असेल ना तरी जसजशी ही शिजत जाते ना तसतशी ही दाटसर अशी होते. तुम्ही इथे बघा मस्त अशी मलाई जमा झाली आहे. आणि ह्या खीर खाताना त्यामध्ये ना 2 चमचे तूप टाकून ही खीर खा, मस्तच लागते. तुम्ही इथे बघा तांदूळ आणि आपलं दूध जे आहे ना ते मस्त असं एकजीव झालेलं आहे. तांदूळ एकीकडे आणि दूध एकीकडे असं अजिबात झालेलं नाही. आणि त्याचा कलरसुद्धा तुम्ही इथे बघा गूळ टाकल्यामुळे मस्त येते. तुम्ही या पद्धतीने गूळ घालून तांदळाची खीर नक्की करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात आपण आपल्या पुढच्या छानशा अशा रेसिपीत.